मिरज तालुक्यातील समडोळी गावामध्ये राहणाऱ्या एका शेतकऱ्याला ऊस तोडणी मजूर पुरवण्याचं आश्वासन देऊन तब्बल 5,30,000ची फसवणूक केल्याचा प्रकार उघडकीस आला आहे. सदर फसवणुकीची घटना ही सन 2014 आणि 2015 या कालावधीत घडली. या प्रकरणी जगन्नाथ दादू मस्कर, वय वर्ष 39, राहणार समडोळी यांनी SANGLI ग्रामीण पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी फसवणूक करणाऱ्या बबन किसान राठोड, वय वर्ष 50, राहणाऱ्या कलिफनाथ तांडा, जिल्हा बीड यांच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे. याबाबत अधिक माहिती अशी की जगन्नाथ मस्कर हे आपल्या कुटुंबियांसह मिरज तालुक्यातील समडोळी गावामध्ये राहतात. त्यांची शेती असून ऊस तोडणी मुकादम म्हणून ते मजूर पुरवतात. मस्कर यांची संशयित बीड जिल्ह्यातील बबन राठोड याच्याशी ओळख झाली. राठोड याने मस्कर यांना ऊस तोडणी मजूर पुरवण्याचे आश्वासन दिले. त्याच्यावर विश्वास ठेवून सन 2014 ते 15 या कालावधीच्या हंगामात तोडणी मजूर पुरवण्यासाठी मस्कर यांच्याकडून 7 लाख रुपये घेतले. पैसे घेऊनही राठोड याने मजूर पुरवले नाहीत. पैशांबाबत विचारणा केली असता उडवाउडवीची उत्तरं देऊन पैसे मजुरांना दिल्याचं राठोड यांनी सांगितलं. यानंतर राठोड याने 70,000 रुपये परत दिले. उर्वरित पैसे परत देण्यासाठी राठोड टाळाटाळ करू लागला. आपली फसवणूक झाल्याचं निदर्शनास येताच मस्कर यांनी SANGLI ग्रामीण पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी फसवणूक करणाऱ्या संशयित राठोड याच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे. Bureau report, SBN Marathi, Miraj.